Cyber crime हा विषय किंवा हे वाक्य, हा शब्द इथे बसलेल्या प्रत्येकाने एकदा तरी ऐकला असेल, वाचला असेल किंवा एखादा अनुभवलाही असेल. पण cyber crime आणि मुलांचं नक्की कनेक्शन काय, आज ह्याच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया आणि आमच्याकडे हेल्पलाईनवर आलेल्या एका केसपासून सुरू करूया. 13 वर्षाची एक मुलगी ऑनलाईन गेम खेळत असताना अनेक जणांची चॅटिंग करत असते. चॅटिंग करताना अनेक देशभरातील लोक तिला ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मवर भेटतात आणि बोलू लागतात. तिथे एक युवक तिचा गेमिंग स्किलचं खूपच जास्त कौतुक करतो. ती भारावून जाते आणि त्याची माहिती काढते. तो म्हणतो, मी USच्या गेमिंग कंपनीमधला 25 वर्षाचा अवॉर्ड विनिंग गेमर आहे. ती अजूनच खुश होते आणि मग तो तिचं गेमिंगचं खूप कौतुक करायला लागतो. हे ऐकून 2 दिवसात गट्टी जमते, चॅटिंग सुरू होतं, पर्सनल माहिती शेअर होते. तिसऱ्या दिवशी हा मुलगा तिला USचे काही फोटो दाखवायला लागतो आणि या फोटोंमध्ये USमधल्या वेगळ्या वेगळ्या कंपनीच्या, जागांच्या ओळखी तिला करून देतो आणि हळूच एक पॉर्नोग्राफिक चित्र तिच्यासमोर आणतो. ही मुलगी एकदम गप्प बसते, घाबरून जाते, कळतच नाही पुढे काय बोलायचं. त्याला ही रिॲक्शन कळते आणि तो लगेच सॉरी म्हणतो, पण म्हणतो की हे सगळं नॅचरल आहे, this is life, this is love आणि ह्यातनं तुला काहीच कसं माहिती नाही. ती तरी गप्प बसते. तो म्हणतो ठीक आहे, आता हे परत होणार नाही, आपण चॅटिंग करत राहूया. थोडी घाबरलेली असते आणि असं तिला वाटतं की आता विश्वास ह्याचा, मला विश्वास आहे ह्याच्यावर, तो उद्या परत हा असा करणार नाही, म्हणून गप्प बसते आणि दुसऱ्या दिवशी परत चॅटिंग करायला येते. दुसऱ्या दिवशी परत चॅटिंग सुरू होतं आणि तो 3-4 असेच फोटो तिला परत पाठवतो आणि ते बघत असताना तिचा व्हिडिओ कॅप्चर करतो. ती परत खूप रागावते आणि म्हणते, असं मला आवडत नाही, तू का असं करतोयस? पण तो काही ऐकत नाही आणि ती निघून जायच्या आधी तिला हा व्हिडिओ पाठवतो आणि म्हणतो, तू जर माझं ह्यापुढे ऐकलं नाहीस तर हे व्हिडिओ तुझ्या आईवडिलांना जातील आणि त्यांना कळेल की तू असे अश्लील चित्र आणि व्हिडिओ बघतेस, मग आयदर ते तुला घराबाहेर तरी काढतील किंवा तुला हॉस्टेलमध्ये ठेवतील. 13 वर्षाची पोर करणार काय, कोणाला सांगणार? घरी सांगितलं तर एनी how आई वडील चिडतीलच, पण गप्प बसते आणि सहन करते, कारण तो सतत धमकावत असतो. आई वडील ऑफिसमधनं येतात, ही मुलगी अजिबात बोलत नाही, जेवत नाही, रात्री झोप लागत नाही आणि बेड वेटिंग होतं. आई वडिलांना वाटतं एखादं वाईट स्वप्न बघितलं असेल किंवा बरं नसेल, आपण हिला शाळेत पाठवूया नको उद्या, आणि आई पण घरी थांबते.
दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे या मुलीला चॅटिंग करायला यावंच लागतं, कारण अट अशी असते की ती आली नाही तर तो हे व्हिडिओज तिचे लीक करणार. ती येते आणि परत तसेच प्रयत्न सुरू होतात आणि आता तो तिला व्हिडिओ कॅमेरा ऑन करून तिचे कपडे काढायला सांगतो. अगदी घाबरून गेलेली असते, पण तिच्याकडे चॉईस नसतो आणि असं सुरू करत असताना आई तिची आत येते आणि जोरात ओरडते. ओरडल्यावर हा ऑनलाईन जो मुलगा असतो तो घाबरून पळून जातो. ही मुलगी रडायला लागते आणि आईला येऊन सांगते की हे गेले 2 दिवस माझ्याबरोबर हा असंच करतोय, पण मी घाबरले म्हणून मी तुला सांगू शकले नाही. आई तिला घट्ट मिठी मारते आणि सांगते, तुला काही होणार नाही, आपण इमिजिएटली ह्याच्यावर ॲक्शन घेऊ. वडिलांना सांगते. वडील भयंकर संतापतात की असं कोणी करतं का लहान मुलांबरोबर. पोलिसांना फोन करतात. पोलीस आमच्या हेल्पलाईनचा नंबर देतात आणि काउन्सिलिंग सुरू होतं मुलीचं. 6-7 महिने जातात, हळूहळू मुलीचं काउन्सिलिंग सुरू होतं, पण the damage is unforgettable, हे विसरूच शकत नाही कोणी. फॉरेन्सिक सर्च सुरू होतो आणि ह्या माणसाचा शोध लागायला 6 महिने लागतात आणि असं कळतं की हा माणूस 57 वर्षाचा परदेशी असून अशाच मुलांना लैंगिक शोषणासाठी एक्सप्लॉइट करायचा प्रयत्न दरवेळेस करत असतो आणि त्याचा सर्च सुरू होतो. मीनवाईल ह्या मुलीला शाळेत नॉर्मलाइज व्हायला 7-8 महिने लागतात आणि हळूहळू ती शाळेत रुळते आणि नॉर्मलाइज होते. तर या सगळ्याला नक्की काय म्हणतात? याला म्हणतात चाइल्ड ऑनलाईन ग्रूमिंग किंवा याला म्हणतात बाल लैंगिक शोषण, पण ऑनलाईन स्पेसमध्ये. बरेच जण आम्हाला असं म्हणतात की टच केलं नाही तरी सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन कसं होऊ शकतं? तर ह्यालाच ग्रूमिंग म्हणतात. ग्रूमिंग म्हणजे कोणाला तयार करणं, पण तयार कशासाठी? तर लैंगिक शोषणासाठी. आणि मग त्यातून जो कॉन्टेंट क्रिएट होतो, व्हिडिओज असतील, इमेजेस असतील, त्याला बाल लैंगिक शोषण सामग्री किंवा CSAM, child sexual abuse material असं म्हटलं जातं. आणि ग्लोबली हा एक प्रचंड भयानक विषय आहे जो सगळ्या देशात खूप प्रमाणात मुलांवर याचा परिणाम होतोय, तसाच आपल्या देशातही होतोय. तर चाइल्ड सेक्शुअल अब्यूज इमेजरी ही अनेक प्लॅटफॉर्म्सवर, डीप वेब, डार्क वेबमध्ये विकली जाते, खूप महाग असते आणि असे कन्झ्युम करणारे अनेक लोकही असतात आणि म्हणूनच थोडीशी सावधानी घेणं खूप गरजेचं आहे.
चाइल्ड सेक्शुअल अब्यूजचे काही टिप्स किंवा काही चॅट्स कसं मुलांना सांगता येईल आपल्याला की काहीतरी गडबड आहे कॉन्व्हर्सेशनमध्ये. तू फार मॅच्युअर दिसतेस तुझ्या वयासाठी, तू जर माझं ऐकलंस तर तू खूप पैसे कमावशील, हे आपल्यामधलं सिक्रेट आहे, कोणालाही सांगू नकोस, आपण या प्लॅटफॉर्मवर नाही, आपण दुसऱ्या प्रायव्हेट चॅटवर बोलूया. तू जर माझा तुझ्या विश्वास असता तू एवढं माझ्यासाठी नक्कीच केलं असतं. हे रेड फ्लॅग्स आहेत कुठल्याही चॅट प्लॅटफॉर्म्सचे, जेव्हा काहीतरी गैर होण्याचा प्रयत्न चालू असतो. आणि हे आपल्या मुलांना काय आपल्यालाही कळत नाही आणि आपण खूप इग्नोर करतो. तर मुलांना हे कळणं आणि त्याच्यावर विश्वास ठेवणं खूप सहज जातं. पण म्हणूनच आपल्याला हे कळणं गरजेचं आहे की काय भारतात मुलांबरोबर ऑनलाईन सेक्शुअल अब्यूज होतो का, तर 100% होतो. आकडेवारी सांगते, तीनापैकी एक बालकाबरोबर भारतात सायबर रॅगिंग किंवा सायबर बुलिंग त्याला असं म्हणतात, हे होतं. म्हणजेच internet चा प्लॅटफॉर्म वापरून हॅरेसमेंट करणं, त्रास देणं, शिव्यागाळ करणं, वाईट कॉन्टेंट पाठवणं आणि सतत त्रास द्यायचा प्रयत्न करता, ह्याला रॅगिंग, जसं आपण शाळा कॉलेजेसमध्ये बघतो, पण आता सायबर स्पेसमध्ये ते होतं. दुसरा प्रकार आहे, 5 पैकी एका चॅट कॉन्व्हर्सेशनमध्ये सेक्शुअल कॉन्टेंट असतो. एक छोटेसं उदाहरण देते. 6 वर्षाची मुलगी चॅट करत असते ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, सोशल मीडियावर. एक चॅट बॉक्स ओपन होतो आणि तिथे तिला विचारलं जातं, तुम्हारा नाम क्या है? ती म्हणते, मेरा नाम सीता है. समोरून माणूस म्हणतो, मेरा नाम रावण है, चल तुझे भगा के लेके जाता हूं. ती हसायला लागते, आपण सगळेच हसायला लागू. पण पहिल्या कॉन्व्हर्सेशनमध्ये जर तुम्हाला कोणी पळवून नेण्याचं बोलत असेल तर काही तो घंटी बजनी चाहिए. आणि हीच अलर्टनेस मुलांमध्ये काय मोठ्यांमध्ये पण नसते. म्हणून बरेचदा अशा प्रकारच्या क्राईम्समध्ये मुलं सहभागी होतात अननोईंगली किंवा विदाऊट एनी चॉईस. बाल लैंगिक शोषण किंवा सायबर व्हायलन्सचा अर्थ काय, तर cyber crime आम्ही म्हणत नाही, त्याला आम्ही म्हणतो सायबर हक्कांचं उल्लंघन, म्हणजेच सायबर हिंसाचार किंवा सायबर व्हायलन्स. जसे आपले ऑफलाईन राईट्स असतात तसे आता आपले ऑनलाईन सेफ्टीचे राईट्स आहेत आणि त्याचं उल्लंघन म्हणजेच सायबर हिंसाचार, जो प्रचंड प्रमाणात आपल्या देशात वाढत चाललाय. तर ह्याचे काय काय अनेक प्रकार असतात आणि हे का होतात, तर ह्या चित्रामध्ये तुम्हाला कळेल. आपण सगळ्यांनी ही एक सिच्युएशन बघितलेली आहे. लेफ्ट साईडच्या चित्रात आपला डीपी दिसतोय आणि राईट साईडच्या चित्रात आपण खऱ्या आयुष्यात कसे आहोत, जहाँ पे अपने को कुत्ता भी नहीं पूछ रहा है.
पण internet या डीपी पे हम चमक रहे हैं सेलिब्रिटी बनके किंवा इन्फ्लुएन्सर, हल्ली इन्फ्लुएन्सर्स खूप फेमस आहे. तर आपल्या सगळ्यांना सोशल मीडियावर खूप छान कॉन्टेंट करणं किंवा इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे प्रत्येकाकडनं लाईक्स मिळणं, व्हॉट्सॲपच्या आपल्या family ग्रुपवर एखादा फोटो टाकला आणि लाईक मिळाला नाही तर आपल्याला वाईट वाटतंच. पण सतत हे internet वरनं अनोळखी लोकांकडनं व्हॅलिडेशन, म्हणजे आपण चांगलं करतोय, आपण चांगले दिसतो, आपण छान आहोत, हे सतत बाहेरून व्हॅलिडेशन येण्याची जी गरज आहे ही संपतच नाही आणि ह्याचा सायकोलॉजीवर सतत परिणाम मुलांच्या आणि मोठ्यांच्या होत असतो. तर internet चं जग इतकं रंजक आहे, एका क्लिकवर तुम्ही देशातल्या कुठल्याही व्यक्तीशी बोलू शकता. तुम्ही खऱ्या आयुष्यात जे नाही ते तुम्ही दाखवू शकता internet वर आणि लोक विश्वास ठेवून तुमच्याशी कनेक्ट करू शकतात. ये है internet या सोशल मीडिया का कमाल. म्हणूनच अशामुळे स्ट्रेंजर डेंजर कॉन्सेप्ट निर्माण होतो. म्हणजे आपण अनेक लोकांची मैत्री करतो. आता सोशल मीडिया म्हटल्यावर सोशलाइज करणं भागच आहे, आपल्याला लोकांची मैत्री करणं गरजेचं आहे. मग तेव्हा त्यावेळेस अनेक स्ट्रेंजर्स आपल्या आयुष्यात येतात आणि हे मुलांना कळत नाही की आपल्या प्रोफाईलमध्ये 1000 लोक प्रोफाईलमध्ये असले म्हणजे आपलं प्रोफाईल भारी असं अजिबात नसतं. कारण त्या 1000 लोकांमध्ये 500 लोक क्रिमिनल्स असू शकतात और स्क्रीन के पीछे तुमच्याशी कोण कनेक्ट करायचा प्रयत्न करते आणि कुठल्या उद्दिष्टाने करते हे आपण कधीच व्हेरीफाय करू शकत नाही. म्हणून मुलांना आम्ही बजावून सांगतो की स्ट्रेंजर डेंजर कॉन्सेप्ट हा कळणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर स्ट्रेंजर डेंजरमुळे होणारे सेक्शुअल ऑफेन्सेस कुठले? पहिला photo morphing. हे बरेच जणांनी ऐकलं असेल. आपला फोटो घेतात, चेहरा तोच ठेवतात, चेहऱ्याच्या खाली एक अश्लील इमेज कॉपी पेस्ट करून आपल्याला धमकवण्याचा प्रयत्न करतात आणि मग पैसे उकळतात. आपण घाबरून जातो, तुम्हारी इज्जत मिट्टी में मिल जाएगी क्योंकि ये व्हायरल हो जाएगा. ते वाचवण्यासाठी आपण पैसे देतो, आपण वाटेल ते करायला तयार होतो. आता पुढे AI येणार आहे, त्याच्याने तर हे सगळं ऑटोमॅटिक होणार आहे. तर photo morphing हा एक क्राईम आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर तुमची बदनामी करायला किंवा तुम्हाला त्रास द्यायला, हॅरेस करायला photo morphing ची स्ट्रॅटेजी वापरली जाते. Revenge porn. मी नेहमी म्हणते की internet पे प्यार 2 मिनट में हो जाता है. सगळेच इतके सुंदर दिसतात आणि इतके हँडसम दिसतात की तुम्ही प्रेमातच पडता आणि एकाच्या नाही 15 जणांच्या पण एकदम प्रेमात पडू शकता. पण internet का relationship शॉर्ट love, याने 15 दिन 20 दिन जास्त नाही सहन करू शकत आणि 15 जणांना एकदम मॅनेज करायचं डिफिकल्ट. सो प्यार में पडने के बाद पहिले 2 दिवस हाय हॅलो, कुठे राहतो, कुठे राहते वगैरे बेसिक चॅट होतं. तिसऱ्या चौथ्या दिवशी सेक्शुअल कॉन्टेंट जातो आणि हे अक्रॉस एजेस. आमच्याकडे आलेल्या केसेसमध्ये 8 वर्षापासून 90 वर्षापर्यंतची लोक सेक्स्टिंग म्हणजे सेक्शुअल कॉन्टेंट शेअर करणं हे करतात. तर सेक्शुअल कॉन्टेंट जेव्हा शेअर होतो, हा वापरला जातो बदला लेने के लिए. म्हणजेच relationship एक कोणीतरी ब्रेक करतं, ब्रेक केल्यावर एक पार्टी नेहमी दुःखात असते, मग बदला घेण्यासाठी हा जो कॉन्टेंट आहे, सेक्स चॅट्स आहेत, इमेजेस आहेत, व्हिडिओ कॉन्टेंट आहे, लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, हा वापरला जातो पैसे उकळण्यासाठी, हॅरेस करण्यासाठी, काही केसेसमध्ये ट्रॅफिकिंगसाठी पण हा वापरला जातो. तर रिव्हेंज पॉर्न हा दुसरा मोठा सेक्शुअल ऑफेन्स जो मुला मुलींबरोबर अगदी शाळेतल्यापासून ते अगदी मोठ्या लोकांपर्यंत पण होतो. तिसरा क्राईम आहे सेक्स्टॉर्शन आणि हे तर तुमच्या ओळखीतल्या एका दोघांबरोबर नक्कीच झालं असेल. सेक्स्टॉर्शन म्हणजे तुम्हाला अननोन नंबरवरनं एक व्हिडिओ कॉल येतो आणि तुम्ही जेव्हा फोन बघता त्याच्यात दोन तुम्हाला बॉक्सेस दिसतात, एकात तुम्ही दिसता आणि एकात रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये एक बाई कपडे काढत असते असं तुम्हाला दिसतं. जोपर्यंत तुम्हाला कळत नाही की हे काय चाललंय, तुम्ही फोन कट करत नाही, 10-12 सेकंड निघून जातात. मग तुम्ही जेव्हा फोन कट करता त्यानंतर हा कॉन्टेंट तुमच्या सगळ्या नातेवाईकांना व्हॉट्सॲपवर किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सगळं शेअर केलं जाईल आणि तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जाईल, असे तुम्हाला कॉल यायला लागतात. आमच्याकडे आलेल्या केसेसमध्ये 57 लाख रुपये गमावले आहेत, 50 लाख म्हणजे काही रिटायरमेंटला आलेली लोकं पण आहेत, रिटायरमेंट फंड अख्खाच्या अख्खा या सेक्स्टॉर्शनच्या रॅकेटमध्ये गेलेला आहे. तर पैसे तर जातात, पैसे मिळत नाही, पण मानसिक त्रास जो होतो त्याला काही तोडच नाही. म्हणजे कारण आपण सतत ही भीती बाळगत असतो की आता हा फोटो कुठे येईल किंवा आता हा माझा व्हायरल व्हिडिओ कोण कुठे बघेल. तर घाबरून जाऊ नका, ह्याला सोल्युशन्स आहेत. पण या सोल्युशन्स करण्यासाठी थोडीशी माहिती आपल्याला घ्यायला लागेल. तर internet वर सगळं वाईटच असतं असं बिलकुल नाही, हे आहे, हे घाबरण्यासारखं आहे. आज सगळे आता पालक मंडळी जे इकडे तलवार घेऊन आपल्या मुलांवर अटॅक करणारे मला वाटतंय, पण भांडू नका मुलांशी, पण मुलांशी बोला, कारण ह्या विषयावर घरात कोणीच बोलत नाही. आपण दोनच गोष्टी बोलतो, फोन ठेव, डोक्याला ताप देऊ नको, फोन ठेव. आणि मुलं म्हणतात चालू झालं आईचं किंवा बाबांचं. मुलं ऐकत नाही, आई वडील ऐकत नाही. आता एकामेकांकडे बघून जरा हसतायत आई वडील आणि मुलं आहेत मला वाटतं इकडे, ते जरा communication दिसतंय मला डोळ्यातनं. पण हर घर की कहाणी यही है. प्रत्येक घरामध्ये. आणि आपल्याला हे पण माहिती आहे की मुलं सतत फोनवर असल्यावर जेव्हा आपण खेचून फोन घेतो हातातनं, तो जो लुक मुलं आपल्याला देतात की मार ना डालू तुमको अभी, हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे घरी. तर ह्या सगळ्याचा परिणाम होतोय, पण ह्याला तोडगा काय? सेक्शुअल ऑफेन्सेस कुठल्याही प्रकारचे जेव्हा होतात तेव्हा सगळ्यात आधी कॉन्टेंट स्क्रीनशॉट सेव्ह करा. भीती वाटते, घाबरून जातो आपण, नर्वसनेस, एन्झायटी, पॅनिक अटॅक, पण स्क्रीनशॉट हा मोठा एव्हिडन्स असतो. तो आधी सेव्ह करा, त्या प्लॅटफॉर्मवर रिपोर्ट करा आणि पोलिसांकडे पण तुम्ही तक्रार करू शकता. पण हे तीन इमिडिएट ॲक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर थोडी प्रतिकारशक्ती बिल्ड करा. हे असं झाल्यावर आपण नक्की काय करायचं कळतच नाही, आपण घाबरून गेलेलो असतो. त्यामुळे त्यावेळेस थोडासा बॅलन्स मेंटेन करायचा प्रयत्न करून यापुढे ॲक्शन्स घेणं गरजेचं आहे. हे सगळं भयानक सगळं चाललेलं आहे, पण त्याच्यात एक छान एक गोष्ट तुम्हाला सांगते, जे आमच्या मुलांनीच आम्हाला शिकवली. आम्ही अनेक शाळा कॉलेजेसमध्ये जातो, मुलांबरोबर बोलतो, सायबर स्पेसमधनं त्यांच्याकडून शिकतो. तर असाच एक 13 वर्षाचा मुलगा त्याच्या मित्राला क्लासरूमच्या भांडणातनं वाचवण्यासाठी गेला आणि ते भांडण मिटवलं आणि त्याला त्या भांडणातनं बाहेर काढलं. घरी आल्यावर त्याला सतत सोशल मीडियावर मेसेजेस, तू कशाला ह्याच्यात पडलास, तुला काय गरज होती त्याला वाचवायची, आम्ही मॅनेज केलं असतं, तू असाच आहेस, तू घाणेरडा आहेस तू. आणि इतकी घाणेरडी लँग्वेज मुलं हल्ली यूज करतात. शिव्या असतील, कॉन्टेंट असेल, इमेजेस असतील, व्हिडिओ असतील, हे सगळं जेव्हा त्यांनी बघितलं त्याला प्रचंड राग आला की मी असं काय चुकीचं केलं की ही मुलं माझ्याशी असे वागतायत, माझी चूक काय, तर मी त्याला वाचवलं म्हणून. त्याला खूप विचार वाईट साईड येतात की मी पण जाऊन भांडेन, मी पण हे ते करतायत तसंच करेन. पण मग त्याला आठवलं की त्याच्या आईवडिलांनी सांगितलं होतं की काहीही झालं तरी न घाबरता आम्हाला येऊन सांग, शेवटी वाचवणारे आईवडीलच असतात, आम्ही अजिबात तुला जज करणार नाही किंवा आम्ही तुझ्यावर अविश्वास पण दाखवणार नाही, तू आम्हाला येऊन सांग म्हणजे आपल्याला ही सिच्युएशन व्यवस्थित हँडल करता येईल. त्या मुलांनी तसंच केलं, आईवडिलांना सांगितलं. आईवडिलांना सांगितल्यावर आईवडिलांनी त्याचं खूप कौतुक केलं, कारण हे धाडस लागतं ना आईवडिलांपर्यंत सांगण्याचं. मुलं सांगत नाहीत आईवडिलांकडे. आईवडिलांना काय वाटतं की आपली मुलं internet वर काय करतात हे मला सगळं माहिती आहे आणि क्राईम हमेशा बाजूवाले के बच्चे करते, आपली मुलं काहीच करत नाही. तर त्यांनी सांगितल्यानंतर इमिजिएटली त्याच्या आईवडिलांनी आमच्या हेल्पलाईनवर फोन केला. आम्ही त्या सगळ्यांना मुलाचं तर कौतुक केलंच, पण त्यांना गाईड केलं की पुढे काय स्टेप्स घेतले पाहिजेत. शाळेत आमच्या त्यांना घेऊन गेले, आम्हाला घेऊन गेले त्यांच्या शाळेत, प्रिन्सिपलशी बोललो. प्रिन्सिपल मॅडम खूप सपोर्टिव्ह होत्या. त्यांनी लगेच अवेअरनेसचे सेशन्स प्रत्येक वर्गात लावले आणि या मुलालाही तिथे बोलायला लावलं की तुम्ही जेव्हा दुसऱ्याला त्रास देता तेव्हा कसं नक्की वाटत असेल याचा जरा अंदाज आणि जाणीव करणं गरजेचं आहे. आणि मग मुलांनी एकत्र येऊन त्या शाळेसाठी अँटी बुलिंग किंवा अँटी रॅगिंग पॉलिसी बनवली आणि त्यामुळे त्या मुलाच्या मदतीमुळे ती पूर्ण शाळा सायबर सेफ करता आली. आणि हे खूप मोठी गोष्ट आहे की 12 वर्षाच्या मुलाच्या धाडसाने त्यांची पूर्ण शाळा सायबर सेफ झाली. तर डेफिनेटली ह्या प्रकाराचं कौतुक मुलांचं केलंच पाहिजे. तर ह्या सगळ्याशी कोप कसं करायचं? तर ह्या सगळ्याशी कोप करण्यासाठी आपल्याला व्हायचं आहे स्मार्ट डिजिटल पालक. स्मार्ट म्हणजे काय? S is safeguard boundaries. मुलांना सेफ्टी बाउंड्रीजबद्दल शिकवणं अतिशय महत्त्वाचं. काय सेफ आहे, काय अनसेफ आहे हे जर आपण लहान वयात सांगितलं तर ते चॉईसेस जे करतील ते नेहमी सेफ असतील. आपण राईट रॉंग ह्याच्यात जात नाही, पण आपण सेफ आणि अनसेफ बाउंड्रीजबद्दल नक्कीच सांगतो. Smart M, monitor usage, mindfulness. मुलं नक्की काय करतात हे कळणार नाही. थोडीशी चौकशी, थोडंसं communication की काय होतंय ऑनलाईनवर, तू गेम खेळतेस का किंवा सोशल मीडियावर आहेस का, काय आवडतं तुला त्याच्याबद्दल, कधीतरी एखादा गेम खेळूनही मुलांबरोबर बघावा, म्हणजे आपल्याला अंदाज येईल मुलं नक्की काय करतात. आणि थोडं विचारपूर्वक आपले विचार मांडावे internet वर, ही माहिती मुलांपर्यंत देणं गरजेची आहे. अलर्ट अँड ॲक्टिव्ह म्हणजे आपल्याबरोबर क्राईम कधीही होऊ शकतो. थोडंसं अलर्ट राहिलं, थोडं प्रोॲक्टिव्ह राहिलं तर क्राईम झाल्यावर नक्की काय करता येईल हे आपल्याला त्यांना अंदाज देता येईल. आर, रिस्पॉन्ड, रिस्पेक्ट, रिझिलियन्स किंवा रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे आपण नेहमी रिॲक्ट करतो, काही झालं ते दोन कानाखाली मारतो, मग पुढे काय होतं ते होईल. रिॲक्ट करू नका, रिस्पॉन्ड करा. मुलं जेव्हा सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवा, रिस्पॉन्ड करा. मुलांनाही रिस्पेक्ट लागतो, ते लहान जरी असले तरी. आणि मगच मुलांमध्ये ही रिस्पॉन्सिबिलिटी आपण कल्टिवेट करू शकू. आणि शेवटी म्हणजे टी, टॉक. संवाद हा सगळ्यात मोठा शस्त्र आहे क्राईम किंवा कुठलाही प्रकार प्रिव्हेंट करण्यासाठी. मुलांना प्रतिकार शक्ती मुलांमध्ये वाढवा. एखादी घटना घडल्यावर काय करावं, कसं करावं, कशी मदत मागावी ह्याच्याबद्दल नक्की बोला आणि मगच मुलांमध्ये तो विश्वास आपण कायम करू शकू. आम्हाला असं वाटतं की मुलांची ऑनलाईन सेफ्टी हा त्यांचा हक्क तर आहेच, पण ती आपली जबाबदारी आहे. आणि आम्ही संस्था म्हणून मुलांना सायबर स्पेसमधल्या क्राईम्सपासून वाचवण्याची जबाबदारी घेतलेली आहेच. तुम्ही पण आमच्याबरोबर या मोहिमेत सामील व्हा असं मला वाटतं. आमचा हा नंबर आहे आणि आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल आहोतच, पण मी देवाकडे प्रार्थना करते की आमचा हा नंबर तुम्हाला लागू नये आणि तुम्ही आमच्याबरोबर जर सहभागी झाला तर आपल्याला मुलांना सायबर सेफ नक्कीच करता येईल. धन्यवाद.